आज आपण तुमच्या तालमीमध्येच बसलेलो आहे की रिअली तुम्ही जे काही स्वतः काम करतायत आणि प्रत्यक्षात तुमच्या लाईफमध्ये तुम्ही मुलांना स्वतःच्या या क्षेत्रामध्ये आणलं आणि एक यशस्वी पारी तुमच्या जीवनाची आणि तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना हे घडवून एक एक्झाम्पल सेट केलं क्रीडा क्षेत्रामध्ये की फक्त शिकवणे नाही तर स्वतःमध्ये आणि इम्प्लिमेंट करून दाखवलं. तुमचा मुलगा आज या क्षेत्रामध्ये चांगल्या स्तरावरती खेळतोय आणि होप्स आहेत की ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी खेळेल तो एक दिवस आणि ही माझी रिअली एक इच्छा असेल आणि तुम्ही खरंच ते करू शकता अशी मला आशा आहे. आज तुम्ही एन एस वेल्थ सोबत दहा वर्ष झालं असोसिएटेड आहात, तर तुमच्या एन एस वेल्थमध्ये येण्याच्या अगोदर फायनान्शियल काय असे चॅलेंजेस तुम्ही अनुभवास आले आणि मग तुम्हाला वाटले की आता मला कोणीतरी ॲडवाईसची गरज आहे, काही सांगू शकता त्याच्याबद्दल?
मी त्याचं साधं तुम्हाला उदाहरण सांगेन की नव्याण्णवला मी महाविद्यालयामध्ये लागलो. त्यानंतर प्रक्रिया असते महाविद्यालयाची की प्लॅनमधून नॉन प्लॅनमध्ये जाणं, ग्रँटेबल प्रोसेस. ग्रँटेबल होतं, त्यामुळे दोन हजार तीन चारला ग्रँटेबल कॉलेज ग्रँटेबलमध्ये आलो. दरम्यानच्या काळामध्ये काय उलाढाली झालेल्याच होत्या, त्याचे मी एक दोन तीन वर्ष त्यामध्ये गेले.
हम्म.
आठ नऊ नंतर मी प्लॉट घेणं, कुठे शेतात इकडे तिकडे खर्च करणं, पण मी तुमची भेट मला दोन हजार दहा अकराला झाली.
बरोबर.
तर साधं उदाहरण म्हणजे बऱ्याच सगळ्या शिक्षकांनी गाड्या घेतल्या, टू व्हीलर फोर व्हीलर घेतली होती. तुम्ही मला फक्त सांगितलं, मी फक्त तुम्हाला विचारलं सर मी गाडी घेऊ शकतो, तर का नाही घेऊ शकत तुम्ही? ह्याच महिन्यात बुक करा, फेब्रुवारीमध्येच तुम्ही सांगितले की गाडी तुम्ही घ्या, मी गाडी घेतली. मी अजून काही काही लोकांनी म्हणजे ते धाडस केलं नाही. मी साधं उदाहरण असं आहे की आपल्याला Financial Planning करत असताना गुरुविना कोण दाखविल वाट, मी हे गुरुची आवश्यकता ही खूप गरजेची आहे. ते तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये आला आणि अनेक अडचणी मला आल्या, त्या अडचणीमध्ये तुमच्या फायनान्समुळं, तुमच्या सल्ल्यामुळं मी त्यातून म्हणजे काही तुमच्या मार्गदर्शनाशिवाय मी काही निर्णय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथं मी थकल्यानंतर परत तुमचंच मला मार्गदर्शन घ्यावं लागलं आणि परत मला ती गाडी रोळा आणण्यासाठी तुम्हीच मला मदत केली.